तुम्हाला सकाळी नितीन सरदेसाई साहेबांनी सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने तुम्हाला बाईट दिलेली आहे आणि मी पहिल्यापासून एक वाक्य बोलतो की आमचा पक्ष हा आदेशावर चालतो मला आनंद आहे की पक्षाने मला एक आदेश दिला तो आधीही पाळला होता आणि आजही अत्यंत आनंदाने पाळणार पण परंतु किंतु काही माझ्या मनात नसत सा। राजसाहेबांनी उडी मारायला सांगितले की उडी मारणार त्यामुळे आज आम्ही तुम्ही आज फॉर्म भरायला जाणार होतो तर पदवीधरमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज फॉर्म भरायचा नाही माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी केलेल्या विनंतीला सन्माननीय साहेबांनी मान दिलेला आहे आणि आम्ही त्यामुळे फॉर्म भरायला गेलो नाही आहे देणार का निवडणुकीत नाही अजून काय या या गोष्टीची वाच्यता काही माननीय साहेबांनी राजसाहेबांनी केली नाही त्यामुळे त्याविषयी मी बोलू इच्छित नाही मला आदेश आला आणि पक्षासाठी आम्ही निष्ठावंत राजसैनिक राजसाहेबांनी सांगितलं उडी मारायची उडी मारायची नाही उडी मारायची नाही उडी मारायची नाही नाही शंभर टक्के केले होते ना पण आज काय आहे की सन्माननीय साहेबांकडे तुम्हाला माहिती असेल तीन तारखेला उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आले आणि त्यांच्यात चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आम्ही फॉर्म भरत नाही कार्यकर्त्यांची कट्टर सैनिक आहेत कार्यकर्त्यांच्या आमच्या मनसेमध्ये समजूत काढावी लागत नाही साहेबांचा आदेश हा आमच्या अंतिम आहे आणि आम्ही निष्ठावंत राजसाहेबांचे सैनिक आहोत त्यामुळे असं काही म्हणजे चेहऱ्यानं वाटतं का आम्ही दुःखात बुड आहे वगैरे नाही ना

और उन्होंने रिक्वेस्ट की थी तो वो साहब ने उनकी रिक्वेस्ट को माना है और आज हम लोग आखिरी दिन था फॉर्म भरने का तो हम लोग फॉर्म नहीं भर रहे हैं और शुभेच्छा है हमारा हम, हमारे तरफ से मेरी तरफ से निरंजन जी को कोई भी कार्यकर्ता या एक पक्ष बनाता है वो विधायक के लिए या आ, आ, बड़े पदों के लिए जाना चाहता है तो यहाँ पर दिनचर् का एक ये हुआ तो ये पूरी नीतियों को एक अलग नीति देखी जाती है ये राजनीति है या राज की नीति बन रही है देखिए ऐसे कोई बात नहीं आ, हमारा पक्ष आदेश पे चलता है और हमारा पक्ष राजनीति से जाता समाज कारण पे चलता है हम लोग में काम रुकाया नहीं है, रुकेंगे भी है रोकेंगे राज साहब का आदेश हमारे लिए काफी है, राज साहब ने बोला कूदो तो कूदेंगे राज साहब ने बोला रुको दो, रुकेंगे। तो रुकेंगे धन्यवाद